पाहू शकता मस्तपैकी गवार निघत आहे आणि भरपूर गवार निघाली आहे आपली आणि अजूनही आपण तोडतच आहोत. तर छान प्रकारे आपण अशीच आता गवार तोडून घेऊया आणि मस्तपैकी भाजी करणार आहे. तर ही भाजी खूप छान होते. तर पाहू शकता मस्तपैकी आपली गवार एवढी निघालेली आहे, छानपैकी गवार निघालेली आहे आणि पहिल्यांदाच तोडली आहे आपण. आणि पाहू शकता झाडाला देखील बारीक बारीक अजून आहे, फुलं पाहू शकता फुलं देखील मस्त आलेली आहेत आणि बारीक बारीक आहेत गवार अजून. आता ती पुढच्या तोड्याला आपण किंवा पुढच्या भाजीसाठी वापरणार आहोत. तर मस्तपैकी आपण एवढी भाजी आता छानपैकी निवडून घेऊया. दोन भागामध्ये आपण नाका काढून छानपैकी निवडून घेणार आहोत. अशा पद्धतीमध्ये आता आपण निवडून घेऊया. पाहू शकता आपण गवार देखील काढलेली आहे आणि आपण जे परसबागेमध्ये कांदे लावले होते ते कांदे देखील आपण आता काढून ठेवलेले आहेत. आलेला आपला कांदा देखील खूप छान आलेला आहे आणि कलर पाहू शकता, कलर देखील सुंदर आलेला आहे. तर आपण हे घराच्या परसबागेमध्येच लावलेले कांदे आहेत, ते देखील खूप छान आलेले आहेत. पाहू शकता मस्तपैकी आपण गवारीचे दोन तुकडे असे केलेले आहेत, त्याचे नाकं काढून टाकलेले आहेत. आणि इथे आपण त्यातली जी कवळी कवळी गवार आहे ती काढून ठेवलेली आहे. ही वेगळ्या पद्धतीने आपण करणार आहोत, त्यासाठी ही बाजूला करून ठेवलेली आहे. आणि याचीच आपण मस्तपैकी रस्सा भाजी करणार आहोत. तर ही स्वच्छ आपण धुवून घेऊया. येथे मी लसूण घेतलेला आहे, शेंगदाणे, कोथिंबीर आणि खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत. तर आता आपण शेंगदाणे छानपैकी भाजून घेऊया. तर मस्तपैकी खरपूस रंगावरती शेंगदाणे आपण भाजून घेणार आहोत. तर या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे वाटण छान बारीक करून घेऊया.
पाणी टाकून हे छान वाटण करून घ्यायचं आहे आणि कढईमध्ये आपण तेल टाकलं आहे. आता तेल छान गरम झालं आहे, थोडीशी मोहरी टाकली आहे. तर मोहरी छान तडतडली आहे आणि पाहू शकता आपलं वाटण देखील छान बारीक करून घेतलं आहे. आता हे वाटण आपण यामध्ये टाकून घेऊया आणि मंद गॅसवरती छान परतून घेऊया. तेल सुटेपर्यंत छान हा मसाला परतून घेतला की भाजी खूप चवीला छान होते. तर ही भाजी मी लाल तिखटातली करणार आहे. तर पाहू शकता इथे एक चमचा काळा मसाला घेतलेला आहे. लाल तिखट म्हणजे घरगुती काळा मसाला जो आहे तो घेतलेला आहे आणि थोडीशी हळद घेतलेली आहे. आता छान हा मसाला आपण परतून घेऊया. तर पाहू शकता मंद गॅसवरती छान हा मसाला परतून घेतलेला आहे आणि आपण स्वच्छ निवडून धुवून ठेवलेली जी गवार आहे ती गवार आता या वाटणामध्ये आपण टाकूया. अगदी ताजी ताजी गवार असल्यामुळे ती पटकन शिजली जाते. आता ही मंद गॅसवरती छान एक दोन तीन मिनिटं आपण परतून घेऊया. तर पाहू शकता मस्त मसाला सगळीकडे व्यवस्थित लागलेला आहे, पाहू शकता. तर अशाच पद्धतीमध्ये छान गवार परतून घेतलेली आहे आणि चवीनुसार आपण मीठ देखील टाकलं आहे. आता पुन्हा आपण एक दोन मिनिटं छान परतून घेऊया आणि आपल्याला जेवढी रस्साभाजी करायची आहे तेवढं आता यामध्ये आपण पाणी टाकणार आहोत. कोवळी गवार असण्या असल्यामुळे आपण येथे पाणी थोडंसंच टाकणार आहोत, म्हणजे आपल्याला जेवढा रस्सा लागणार आहे त्याच्या अगदी थोडंसं पाणी वाढवणार आहे. तर पाहू शकता एवढं पाणी मी टाकलेलं आहे. आता एक दोन तीन मिनटं छानपैकी उकळी आली की आपली भाजी येथे तयार होईल. तर पाहू शकता मस्तपैकी उकळी यायला लागलेली आहे. तर उकळी आली की गॅस हा बारीक करायचा आहे आणि बारीक गॅसवरती एक दोन चार मिनटं छानपैकी भाजी उकळून द्यायची आहे. तर पाहू शकता मस्तपैकी भाजी ही उकळली आहे आणि गवार पाहू शकता गवार देखील आपली इथे शिजली आहे आणि मस्तपैकी थोडासा दाटसरच आपण इथे रस्सा केलेला आहे. पाहू शकता अशा प्रकारे आपण इथे मस्तपैकी गवारीची भाजी केलेली आहे. तर ही गवारीची भाजी आपण चपातीबरोबर खाणार आहोत. तर तुम्ही नक्कीच अशा प्रकारे गवारीची भाजी करून पहा, अगदी चविष्ट होते आणि ताजी ताजी गवार असल्यामुळे ती पटकन शिजली जाते आणि चवीला देखील खूप छान लागते. तर पाहू शकता मस्तपैकी रस्सा भाजी आपण येथे केलेली आहे. तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करून, लाईक करून, सबस्क्राईब करायला विसरू नका.